नमस्कार शेतकरी मित्रांनो, PM Kisanचा 19वा हप्ता कधी मिळणार तर याबाबतची तारीख आणि महिना निश्चित झालेला आहे. तर याबाबतची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला कळणार आहे की आपल्याला हा 19वा हप्ता कधी मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल की जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर PM Kisan योजनेसंदर्भात येणारे जे काही महत्त्वाचे अपडेट असतात ते सगळ्यात अगोदर आपण देत असतो. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर मित्रांनो, अनेक शेतकरी बांधव आता 19व्या हप्त्याची वाट पाहत आहे. त्याचबरोबर लाखो असे शेतकरी बांधव आहे की ज्यांना अजून 18वा हप्ता त्यांच्या खात्यावर जमा झालेला नव्हता, त्यामुळे ते सुद्धा 18वा हप्ता आणि 19वा हप्ता एकत्र मिळावा याची वाट बघत आहे. परंतु त्यांच्या बँक अकाउंटला प्रॉब्लेम असल्यामुळे होऊ शकते त्यांच्या खात्यावर तो 18वा हप्ता जमा झालेला नव्हता. परंतु आता या व्हिडिओमध्ये पुढे सांगण्यात पण आलेलं आहे, नेमका 18वा हप्ता मिळाला नसेल तर नेमकं काय करायचं आहे आणि ते केल्यानंतरच आपल्याला 18वा आणि 19वा हप्ता मिळणार आहे. त्याचबरोबर नेमकं कोणत्या महिन्यात 19वा हप्ता मिळणार आहे तर याची सुद्धा माहिती या ठिकाणी दिलेली आहे. तर बघूया मित्रांनो, या संदर्भातील महत्त्वाची बातमी अमर उजाला नावाचं जे काही वृत्तपत्र आहे तर त्याच्यावर आलेली आहे, तर ती बातमी बघूया सविस्तर. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी की अमर उजाला नावाच्या वृत्तपत्रामध्ये बातमी आलेली आहे की किसानों के बैंक खाते में कब तक आ सकता है 19वीं किस्त. तर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 19वा हप्ता नेमका कधी मिळणार आहे तर याबाबतची ही बातमी नुकतीच प्रकाशित झालेली आहे. आणि आपल्याला माहित आहे की दर 4 महिन्याने PM Kisan योजनेअंतर्गत शेतकऱ्याच्या खात्यावर रुपये 2000 जमा केले जातात. त्यानुसार आता 18व्या हप्त्यापर्यंतचे पैसे सर्व शेतकऱ्यांना मिळालेले आहे. तर आपल्याला माहित आहे की 18वा हप्ता 5 ऑक्टोबर 2024 ला सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यावर वितरित करण्यात आलेला होता. तर त्यापैकी अजूनही लाखो शेतकरी बांधव असे आहेत की त्यांच्या खात्यावर हे पैसे जमा झालेले नव्हते. तर ते पैसे जमा न होण्याची महत्त्वाची जी काही कारणे समोर आलेली आहे, अगोदर ते कारणे बघूया आपण, त्यानंतर बघूया आपण की 19वा हप्ता हा नेमका आपल्या खात्यावर कोणत्या तारखेला जमा होणार आहे.
तर शेतकरी बांधवांनो, की 18वा हप्ता आपल्या खात्यावर जमा न होण्यासंदर्भातील महत्त्वाची तीन कारणे सांगण्यात आलेली आहे आणि ती तीन कारणे कोणती आहे की नंबर 1, आपलं जे काही आधार नंबर आहे तर तो बँक अकाउंटला लिंक नसल्यामुळे आधार मॅपिंग झालेलं नाही, नंबर 1चं कारण. नंबर 2चं कारण की आपल्या बँक अकाउंटची KYC झालेली नाही आणि नंबर 3चं कारण आपल्या लँडचं मॅपिंग झालेलं नाही. तर या तीन कारणामुळे 18वा हप्ता आपल्या खात्यामध्ये जमा झालेला नाही. त्यामुळे आता काय करायचं आपल्याला की हा 19वा हप्ता जमा होण्या अगोदर आपल्याला ही तीनही कामे, या तीनपैकी एखादं जर काम आपलं बँकिंग संदर्भातील बाकी असेल तर होऊ शकते आपल्या खात्यावर हा 19वा पण हप्ता येऊ शकणार नाही. त्यामुळे आपण जर या तीन कामापैकी जे काम आपलं उर्वरित आहे, बाकी आहे, ते जर आपण कंप्लीट जर केलं तरच आपल्या खात्यावर 18वा आणि 19वा हप्ता म्हणजे 2 + 2 असे 4000 रुपये जमा होणार आहे. तर यासाठी तात्काळ आता आपल्याला काय करायचं आहे, आपला आधार मॅपिंग करायचं आहे, त्यानंतर बँक अकाउंटचं KYC करायचं आहे आणि त्यानंतर तिसरं काम म्हणजे लँड मॅपिंग करायचं आहे. तर ही तीन कामं अर्जंट करून घ्या, तरच आपल्या खात्यावर 18वा हप्ता पण येणार आहे आणि जो नवीन 19वा हप्ता आहे तर तो पण हप्ता आपल्या खात्यावर जमा होणार आहे. तर आता अनेक शेतकरी चिंतातूर आहेत किंवा काळजी करत आहे की 19वा हप्ता आपल्याला कधी मिळणार आहे. तर आता आपली प्रतीक्षा संपलेली आहे. चिंता करू नका, काळजी करू नका. आपल्या चॅनलवर या संदर्भातील महत्त्वाचा अपडेट वेळोवेळी देण्यात येत आहे. तर बघा शेतकरी बांधवांनो, तर या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे की 19वा जो काही हप्ता आहे तर तो जानेवारीमध्ये सगळ्या शेतकरी बांधवांच्या खात्यावर जमा होणार आहे. तर याबाबतची महत्त्वाची माहिती आलेली आहे की जानेवारीमध्ये मात्र हा हप्ता निश्चितपणे आपल्या खात्यावर जमा होणार आहे. तर याबाबतची तारीख अजून कन्फर्म व्हायची आहे. तत्पूर्वी आपल्याला सांगू इच्छितो की <clears throat> अजून अधिकृत घोषणा पण झालेली नाही, परंतु विश्वसनीय सूत्राकडून आणि अमर उजालाकडून जी काही माहिती आलेली आहे तर त्यानुसार हा जो 19वा हप्ता आहे PM Kisan योजनेचा तर तो जानेवारीमध्ये आपल्या खात्यावर जमा होणार आहे. तर अशा प्रकारे ही एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी सगळ्या शेतकरी बांधवांसाठी होती. तर शेतकरी बांधवांनो, यासारखे महत्त्वाचे अपडेट PM Kisan योजनेसंदर्भातील जर आपल्याला वेळोवेळी बघायचे असेल तर अजूनपर्यंत आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण त्यामुळे आपल्याला PM Kisan योजनेसंदर्भातील जे काही महत्त्वाचे अपडेट आहे ते वेळोवेळी मिळत जाणार आहे. तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.